या वर्षीचा पुसेगावचा मानकरी एक नंबरचा हरणे आणि राजा आणि त्याच्या पड्याल गाडी पळाली पाखरे आणि रायफल दोघा सुंदर अशी काटा अशी लढत झाली.
आणि कित्येक वर्षानंतर मालकाच्या चेहऱ्यावरती हसू फुललं, आनंद आणि समाधान सुद्धा पाहायला मिळालं. हा खेळ आहे, हार आणि जीत आहे आणि जिंकल्यानंतर हुरळून जायचं नसतं. स्मित हास्य केलं मालकानं आणि खेळाला आपलंस करून हृदयात स्थान दिलं. असा मालक या बैलगाडी शर्यतीनं पाहिला.
अहो दिलदार मनाचा राजा माणूस आहे, राजागत त्यांचं या ठिकाणी राज केलं होतं त्या राजानं, माणूसच तसा आहे. अशी लढत चालवली, आड्याला कडेला आणि पड्याला कडेला आणि मध्ये पळतोय लांब लचक उसाचं कांड आणि पड्याला पळतोय या वर्षीचा पुसेगावचा एक नंबरचा मानकरी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. दोनचा निकाल सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरासेठ भालवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे वाघवाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला कुमारी दुर्गा धीरसेठ भांडवल सासवडकर यांचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी वाघवाडीकरांचा रोमन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, बादल आणि रोमनची गाडी सुंदर गाडी आणि अप्पाड्यावर करून
तीन सुटला.
तीन सुटला आणि तीन मध्ये नंबरला सदाशिव गडकर आहेत. तीन आणि पुणेकरांची गाडी आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? पर्याला सुंदर आणि आड्याल तुफान, तुफान की सुंदर, अतिशय सुंदर अशी लढत.
कडण पळाला.
परंतु अजून तो दरार आणि तोच रुबाब असा निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर निकाल कोणी घेतला? निकाल गेला कॅमेरामन कडं, कॅमेराचा आधार घेतला जातोय. सेमी फायनल तीन साठी
आजही बैलगाडी क्षेत्रातल्या तरुणाईच्या मनावरती अधिराज्य गाजवतो असा बैलगाडी क्षेत्रातला सप्त हिंद केसरी निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर आजही बैलगाडी शर्यतीच्या.
सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. होणार फायनल पात्र आड्याल पिस्टन बोलतोय. अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली.
अतिशय सुंदर. एक शुभेच्छा फोनवर आलेत.
व्यासपीठ मी विनंती करतो सर्वांना की बसून घ्या, उभं कुणीही राहू नका. आपणा सर्वांना माझी विनंती आहे.
जयवंत यादव गोवारे जीवाळा ढाबाचे मालक सर्वे सर्व पक्षाबलाचे मालक यांच्याकडून दिलपानांसाठी ऑनलाईन तीनशे रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करण्यासाठी दोनशेचं बक्षीस दिलं. मनपूर्वक धन्यवाद.
सतेज मरगर आपण या ठिकाणी या पंचप्रेमी आपली वाट बघायला लागलेत.
झरे ठिकाणी झरे गजरी मंडळाचे ढोले समालोचकांसाठी अंबाधारी माळवे झरेकर यांच्याकडून या ठिकाणी दोनशे रुपयाचं बक्षीस आलं. मी आपलं छत्रपती संभाजी नगरचा जाकूर ड्रायव्हरला या ठिकाणी प्रदीप अप्पांकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
कारण हे बैलगाडी क्षेत्र
प्रदीप नाना कापूस खेडकर यांच्याकडून छत्रपती संभाजीनगरच्या जाकीला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
सेमी फायनल सेमी फायनल जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मदारी जॉकीचा खेळ हा खेळ आहे. त्यावरती बसणारा ड्रायव्हर चलाक लागतोय. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू, परंतु शेवटच्या क्षणाला डबल टॅप टाकला आणि गाडी फायनल साठी पात्र ठरवली.
या आकाश दडेस पत्रकार माणदेश माझा आपलाही सन्मान.
सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल. आता आज क्रमांक एक वर धावलेली गाडी पैलवान प्रेमभाई सुके बलराम पोले छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या दादू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह आपण ओगलेवाडे यांचा या ठिकाणी हिंद केसरी तेजाबाय आणि त्याच्या तुला या ठिकाणी नाशिक नाशिक या ठिकाणी ओमकार पाहिला. सुंदर
या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये सुद्धा चार गाड्या आणि चार गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? बाजी मारतोय पड्याल बाब्या आणि अर्जुनचं निर्विवाद वर्चस्व. मिळेना कारण त्याला टोपण नाव आहे बारक्या, त्यामुळे प्रत्येकाला वाटतोय तो अजून बारक्याच आहे, त्यामुळे तो अजून तसाच राहिलाय.
पण बैलगाडी क्षेत्रातला जो करंट लागतो ना तो करंट बारीक मध्ये आहे, म्हणून बारीक अजून बारीकच आहे.
सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी हिंद केसरी छोट्या ड्रायव्हर कोराळे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या बारीक ड्रायव्हरचा हात.
फायनलचा फेरा सुटला या मैदानातला आणि लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी पाच लाख नऊ हजाराचा मानकरी. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे रायफल आहे, अलीकडे बादल, दोघात लढत लढत
अतिशय सुंदर.
हॅलो, यानंतर मी विनंती करणार आहे आदरणीय काका दोन मिनिटं तुम्ही बोला. मी विनंती करणार आहे आदरणीय ज्यांच्यामुळे विनायक शेठ मासाळ यांच्यासारखं नेतृत्व उभं राहिलं. मामा अनेकांनी संकटात साथ सोडली विनायक शेठची, पण संजय काका सोबत राहिले. त्या संजय काकांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्य दत्तात्रय मामा भरणे या ठिकाणी ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या स्पर्धा एवढ्या मोठ्या आयोजित केल्या ते आमचे विनायक शेठ मासाळ, या ठिकाणी आधी येऊन गेलेले या ठिकाणी शंभूराजे देसाई आणि आपण सगळे प्रमुख आणि प्रेक्षक वर्ग.